नमस्कार मंडळी, SonalFromUSAMarathi चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप हिंमत करावी लागली मला. मी नेहमीच चांगले व्हिडिओ बनवत असते आणि अमेरिकेत काय काय घटना घडतात त्या दाखवत असते तुम्हाला सगळ्यांना. पण काही काही अशाही घटना घडल्या ज्याच्यामुळे काय म्हणतात ना, मन इतकं नाराज झालं, खट्टू झालं, बसून गेलं. एक आई म्हणून अजूनच त्रास झाला मला. ह्या घटना जवळजवळ जानेवारी फेब्रुवारीत घडल्या आहेत. आणि ह्या सगळ्या घटना घडल्या आहेत त्या इंडियन स्टुडंट्स बरोबर. आणि मला इतका वेळ का लागला हा व्हिडिओ बनवायला, कारण माझी तर हिंमतच होत नव्हती हा व्हिडिओ बनवायला, कारण ह्या घटना एवढ्या डिस्टर्बिंग होत्या की माझी अक्षरशः झोप उडालेली जेव्हा मी ह्या घटना बघितल्या किंवा आमच्या मराठी ग्रुपवरती इन्फॉर्मेशन आली की हा मुलगा मिसिंग आहे, कोणाला इन्फॉर्मेशन असेल तर सांगा, नील नावाच्या मुलाची. आणि नंतर कळलं की दुसऱ्या दिवशी तो मुलगा सापडला आणि तो मृत होता. तर अशा देशभरात महाविद्यालयांमध्ये भारतीय विद्यार्थ्यांच्या इथे पाठोपाठ ज्या मृत्यूंच्या घटना घडल्या त्याच्यामुळे सगळ्या भारतीयांमध्ये निराशित तर झालेच झाले, पण इकडे जे अमेरिकेत जे भारतीय आहेत त्यांचंही मन अतिशय खट्टू झालं आणि अतिशय वाईट वाटलं. म्हणजे सगळ्यांचंच मन ब्रेक होतं ना. आता मी एक आई आहे तर मला त्या प्रत्येक आईच्या वेदना जाणवतात जेव्हा ह्या घटना बघते मी. आणि सगळे मुलं 2024 मध्ये जितक्या घटना घडल्या ते सगळे जवळजवळ 25-26 मुलं होते. जवळजवळ 7 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. त्यात 25 किंवा 25 पेक्षा कमीच त्यांची वय होती. कोणाचं असं म्हणतात की आत्महत्येमुळे झालं, तर कोण म्हणतात की ओव्हरडोस झाला ड्रग्सचा, कोण म्हणतात थंडीमुळे मृत्यू झाला. तशा वेगवेगळ्या गोष्टी. आणि एकाचा कन्व्हिनियन्स स्टोअरमध्ये एका माणसाने त्याला हातोडा मारला डोक्यावर. या सगळ्या घटना अतिशय दुःखद आहेत. म्हणजे ही घटना तर म्हणजे माझं काय म्हणतात ना, असं आत्मा पिळून गेला माझा जेव्हा मी ही घटना वाचली. मला झोप आली नाही रात्रभर जानेवारी, जेव्हा मला ही सैनीची न्यूज बघितली मी की तो कन्व्हिनियन्स स्टोअरमध्ये होता आणि त्याने एका होमलेसला 2 दिवस सहारा दिला आणि त्याच्यानंतर त्याच होमलेसनी त्याला डोक्यावर हातोडा मारून 50-100 वेळा, ते सगळं रेकॉर्डिंगमध्ये कॅप्चर झालं, त्याला मारून टाकलं. नंतर नील म्हणून एक मुलगा होता, नील आचार्य, 19 वर्षाचा फक्त.
तो गायब झालेला त्याच्या न्यूज आमच्या मराठी ग्रुपवरती आलेल्या की कोणाला माहिती असेल तर सांगा, आणि दुसऱ्या दिवशी कळलं तो मृत होता. तर त्याची घटना अशी होती की तो पार्टीला गेला मुलांच्या आणि त्याचे मित्र परत आले, पण तो आला नाही. तो बोलला की मी नंतर येतो आणि त्याच्यानंतर तो आला, त्याने काय घेतलेलं गॉड नोज, पण तो पडला आणि त्याच्या बिल्डिंगच्या बाजूच्या बिल्डिंगच्या बाहेर तो पडलेला सापडला आणि थंडी एवढी प्रचंड होती जानेवारीत की गोठून त्याचा मृत्यू झाला. अतिशय अतिशय म्हणजे त्याची बॅटरी तेव्हा चार्ज नव्हती. म्हणजे असे खूप प्रश्न येतात की मित्र का सोडून गेले, तो का गेला पार्टीला, का उशिरापर्यंत थांबला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे नाही आहेत. नंतर दुसरा एक कामत म्हणून मुलगा होता जो अमेरिकन सिटीझन होता, जो I think बॉस्टनचाच होता, तो पण पर्ड्यूमध्ये शिकत होता. त्याचा मृतदेह सापडला जंगलामध्ये आणि त्याचा असा रिझल्ट पोलिसांनी सांगितलं की त्याने आत्महत्या केली. का केली काही रिझन्स कोणाला माहीत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त काही सापडलं नाही. त्याच्या आधी पण अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या, कोणाला डॉममध्ये कोणी मारलं गेलं, कोणाला ओव्हरडोस झाला. 2022 मध्ये पण अशी एक हाय प्रोफाईल गोष्ट झालेली. मनीष छेड्डा 20 वर्षाचा होता, त्याला कोणीतरी क्रूरपणे रूममेटने मारलेलं चाकूनी. आणि अजून एक मुलगी जिचा कॅलिफोर्नियामध्ये ऍक्सिडेंट झाला पोलिसांच्या गाडीने, पोलिसांच्या गाडीला सायरन नव्हता, 26 वर्षाची मुलगी होती फक्त, आणि त्याचं जे रेकॉर्डिंग होतं पोलिसांच्या कॅमेऱ्याचं
I mean, <laughs> no, it's a regular person. Yeah, just write a check. Just, <laughs> yeah, what? $11,000. She was 26 anyway. She had limited value.
की तिची काही व्हॅल्यू नव्हती. या सगळ्या गोष्टी खूप डिस्टर्बिंग आहेत. मग तुम्हाला असं वाटतं की का आम्ही राहतो इथे, इंडियात का नाही येत परत? तर इतकं सगळं असं सोपं नाहीये की सगळं सोडून आता अचानक भारतात येऊ आणि लगेच सगळं ऍडजस्ट करू. मुलं आहेत, मुलांना इथे आवडतं वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आता त्या विषयावर डिस्कस केलं तर त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ बनवायला लागेल मला. पण मी इथे एक भारतीय आई म्हणून किंवा मी इथे एक नोकरी करणारी व्यक्ती आहे म्हणून मला काही ऍडवाइस द्यायचा आहे इथे लोकांना. तर या घटनांनी मन इतकं व्यथित झालेलं की व्हिडिओ बनवायची हिंमत होत नव्हती. किती वेळा मी ते व्हिडिओ कलेक्ट केले, त्या मुलांचे चेहरे बघता मला अतिशय वाईट वाटतं दरवेळेला. आणि मला फक्त एवढंच इंडियन भारतीय मुलांना विशेषतः जेव्हा इथे येतात तर काही काही सूचना द्यायच्या होत्या. म्हणजे आपल्याकडे आपण भारतात म्हणतो ना, 7च्या आत घरात, तर मला असं वाटतं ते खूप योग्य आहे. पहिलं तर इथे थंडीमध्ये 4 वाजता अंधार होतो, आपण अनोळखी ठिकाणी आहोत, आपण आपले कुठले फ्रेंड सर्कल आहे हे सगळं आपण जाणून राहायला पाहिजे. बरेचदा काय बघते मी इथे आपले स्टुडंट्स येतात, त्यांना सगळे आई वडील बरेच, मी असं म्हणत नाही सगळेच, आई वडील त्यांचे फीज भरतात, इथे येऊन ते काय म्हणतात ना, शोशाईन म्हणतो आपण त्याला मराठीत, काय महागाच्या वस्तू घेणं, हे करणं. त्यामुळे काय होतं की इथे अमेरिकेत सुद्धा हे जे महाविद्यालयाचं एज्युकेशन आहे, हायर एज्युकेशन, मास्टर्स वगैरे, हे इतकं महागडं आहे की सगळ्यांना नाही परवडत. त्यामुळे काय होतं की लोकांच्या मनात इथे जेलसी निर्माण होते की हे तर काय भारतातनं आले, ह्यांना तर काय आई वडिलांनी स्पॉन्सर केलं, हे तर काय इथे खर्च करतात. परत त्यात विद्यार्थी हुशारही असतात, सगळीकडे चमकतात, कारण त्यांना एक्स्ट्रा कामं करायला लागत नाहीत, राईट? जे गरीब विद्यार्थी येतात होतकरू, त्यांना कामं करायला लागतात. माझा सल्ला एवढाच आहे की तुम्ही शोशाईन करू नका, सगळ्यांना दाखवू नका की माझ्याकडे आयफोन आहे बाबा, माझ्याकडे हे आहे हो, माझ्याकडे ते आहे. दुसरी गोष्ट, होतकरू विद्यार्थी ज्यांना खरंच गरज आहे आणि ज्यांना सेपरेटली काम करावं लागतं त्यांच्या फीज भरण्यासाठी, असे खूप स्टुडंट्स बघते मी जे गावातून येतात, छोट्या शहरातून येतात, त्यांचे आईवडील त्यांना पूर्णपणे देऊ शकत नाही सपोर्ट, म्हणून त्यांना काम करावं लागतं ॲज अ स्टुडंट म्हणून बाहेर, आणि जे अलाउड असतं 8 तास वगैरे. मी एवढं सांगेन, कन्व्हिनियन्स स्टोअरमध्ये नका काम करू. जर करणार असाल तर बघा कन्व्हिनियन्स स्टोअर शहरामध्ये आहे का, कुठे लांब कोपऱ्यात नाहीये ना. आणि बऱ्याच युनिव्हर्सिटीमध्ये कॅम्पसमध्येच काम करायला मिळतं. जसं कॅम्पसमध्ये कॅफेटेरिया असेल तिथे कामं करू शकता तुम्ही, किंवा लायब्ररीत रिसर्च असिस्टंट म्हणून काम करू शकता तुम्ही प्रोफेसर्स बरोबर. अशी कामं करा जिथे तुम्ही सेफ राहाल आणि कॅम्पसमध्येच राहाल. आणि ह्याच्यासाठीच युनिव्हर्सिटी चांगली शोधणं ह्यापेक्षा ह्या गोष्टी पण बघा की युनिव्हर्सिटीत एम्प्लॉयमेंट किंवा काही off campus, on campus jobs मिळू शकतात का तुम्हाला, ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःला सपोर्ट करू शकाल, तुम्ही कॅम्पसमध्येच राहू शकाल. कारण सगळ्यांनाच जमत नाही प्रत्येक वेळेला इंडियात जायला. बरेच स्टुडंट्स येतात, इंडियात जातात सुट्टी आली की, अर्थात ज्यांना परवडतं ते करतात, पण ज्यांना नाही परवडत ते काम करतात. मग तुम्हाला जर इंटर्नशिप नाही मिळाली तर तुम्ही कॅम्पसमध्येच काही रोल्स बघा, कॅम्पसमध्येच प्रोफेसर्स बरोबर काम करा, ज्याच्यामुळे व्हॅल्यू ऍड होईल, तुमचं नेटवर्क वाढेल. आणि कन्व्हिनियन्स स्टोअर वगैरे करत असाल तर उशिरापर्यंत थांबू नका, 7च्या आत घरात, हे लक्षात ठेवा. कारण आपण एका परक्या देशात आहोत, आपलं फ्रेंड सर्कल काय आहे, कसं आहे, वेगवेगळ्या कल्चरचं आहे, आपल्याला माहित नाही ते कशा बॅकग्राऊंडमध्ये आलेले असतात, वाढलेले असतात. आणि अमेरिकेत एक गन कल्चर आहे, म्हणजे गन कल्चर ह्याच्यासाठी म्हटलं मी की जे लोक लांब लांब राहतात, शेतात राहतात, त्यांची घरं शहरापासून खूप दूर आहेत, त्यांच्याकडे ते लहानपणापासूनच हे बघत येतात की त्यांच्या पॅरेंट्सकडे गन्स असतात आणि गन्स इझिली ऍक्सेसिबलही असतील. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींपासून सांभाळून राहायला लागतं. तर तुम्ही आपल्याच ग्रुपमध्ये राहा. आणि प्रत्येक शहरामध्ये भारतीयांचा एक फेसबुक ग्रुप असतो, प्रत्येक शहरामध्ये ते ग्रुप जॉईन करा. त्यांच्या एक एक काय काय गोष्टी असतात त्याच्यात तुम्ही सहभागी व्हा, त्यांच्याशी ओळख करा, किंवा फेसबुकमधून सुद्धा तुमच्या ओळखी होऊ शकतात. त्यांच्याशी कनेक्शन मध्ये राहा. कधी काय डिफिकल्टी आली तर तुमचे कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवा.
बरेचदा हेही बघते की इकडे आल्यावर लोकांना फ्रीडम मिळतं, असं वाटतं अरे वा, आपण काहीही करू शकतो. मग ते वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला बघतात, जसं ड्रग्ज इथे इझिली अवेलेबल असतात, ते ट्राय करायला बघतात, किंवा कधी अल्कोहोल्स ट्राय केले नसतील वेगळ्या प्रकारचे, तर तुम्ही जाऊन अशा अनोळखी लोकांबरोबर ट्राय करू नका. तुम्ही ट्राय करा तुमच्या ओळखीच्या लोकांबरोबर ट्राय करा, तुमच्या एज प्रमाणे ट्राय करा. आणि इथे आल्यावर ते फ्रीडम जास्त वाटतं की चला आई बाबा नाही आहेत, आपण हे ट्राय करू शकतो, काय फरक पडतो. सगळ्यांना त्या एजमध्ये एक एक वाटतं ना की मी हे कधी ड्रिंक ट्राय केलं नाही, मी वोडका ट्राय केला नाही, व्हॉटएव्हर. तर तुम्ही हे सगळं सांभाळून करा. तुम्हाला माहिती पाहिजे की मला हे घेतल्यावर काय होणार माहिती नाहीये, कारण मी पहिल्यांदा घेतोय किंवा घेतेय, तर माझ्याबरोबर कोणीतरी माझ्या ओळखीतली व्यक्ती असेल तर बरं, जी मला घरापर्यंत घेऊन जाऊ शकेल. किंवा तुम्ही तुमच्या आई-वडिलांबरोबर असताना प्रयत्न करा, किंवा जे तुमचे नातेवाईक आहेत तिथे किंवा ओळखीतले आहेत. आणि पहिलं तर ट्राय करूच नका. मी म्हणत नाही की मी एनकरेज करत नाही या व्हिडिओमध्ये की ह्या गोष्टी ट्राय करा, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या सराउंडिंग, तुमच्या बरोबरच्या लोकांशी तुम्ही सतत संघटित राहा, एकत्र राहा आणि अशाच लोकांबरोबर राहा जे तुम्हाला मदत करतील. 7च्या आत घरात परत परत मी बोलणार आहे, कारण इथे 4 वाजता अंधार होतो, कारण आमचं काय म्हणतात ना, घड्याळ मागे होतं तर 4 वाजता गुडूप अंधार होतो, थंडी असते भयंकर, त्यामुळे जास्त उशिरा थांबू नका बाहेर. बरेचदा मी बघते की एक हैदराबादच्या मुलावरती हल्ला झालेला शिकागोला, त्याचा पण एक व्हिडिओ आहे की तो फूड घेऊन येत होता, पिकअप टू गो म्हणतात इथे, की आपण ऑर्डर करतो फोनवर आणि कधी कधी पैसे वाचवायला इकडे इंडियासारखी डिलिव्हरी फ्री नाहीये, मग स्टुडंट्स आपण घेऊन पिकअप करून येतात, बिचारे चालत जातात चालत येतात एवढ्या थंडीत. तर त्याच्यावरती अटॅक झाला, त्याचा आयफोन घेऊन गेले.
चार जन ने मिलके मेरे को मारे भाई। मैं वहां से आ रहा था भाई, वहां से आ रहा था मैं, हाथ में थैली थी, खाना ले लेके आ रहा था मैं। मेरा घर यही है, यहाँ पे मैं स्लिप हो गया, चार जने मेरे को पकड़ के लाता, घुसे पंचा सब मारे, मेरा फोन खींच लेके चले गए भाई, मेरा फोन खींच लेके चले गए भाई। Please help me bro, please help me.
मेरी हेल्प कीजिए कि उनको मेडिकल और एक लीगल एक्शन वहाँ पर हो और इनकी मेडिकली भी हेल्प हो।
त्याच्या मिसेसने इंडियातून इकडे लेटर पण लिहिलेलं की असं का होतंय. मग ह्या सगळ्या घटना बघून एवढंच सांगायचंय की सुरक्षित राहा. युनिव्हर्सिटी, अभ्यास याबरोबर तुम्ही कोणाच्या संगतीत राहता हेही महत्वाचं आहे, तुम्ही काय ट्राय करता इथे हेही महत्वाचं आहे. आणि इथे नवीन कल्चर आहे, नवीन कल्चरमध्ये कधी कधी समोरचे आपल्याविषयी काय विचार करतात हे आपल्याला कळत नाही.
आणि बरेचदा इथे लोकांच्या मध्ये काय म्हणतात, बाहेरून दाखवायचे दात वेगळे आणि आतले दात वेगळे, खायचे दात वेगळे, असंही असतं की त्यांच्या मनात जलसी असते पण ते दाखवत नाही. ते तुमचे चांगले फ्रेंड्सही असतील पण मनामध्ये कदाचित त्यांच्या जलसही असेल की हा आता चांगल्या वेल टू do फॅमिलीमधून आहे, मला तर एवढं काम करायला लागतं. So I am just saying different perspective हे तुम्ही तुमच्या लक्षात ठेवा आणि इथे या, इथे अम्बिशन्सनी या, पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून विचार करा की मी कुठे काम करू शकतो एक्स्ट्रा पैशांसाठी. कन्व्हिनियन्स स्टोअर्स अवॉइड करा कुठेतरी शहराबाहेर, जस्ट because थोडेसे जास्त पैसे मिळत आहेत. युनिव्हर्सिटीच्या आजूबाजूलाच काम करा, युनिव्हर्सिटीत काम करा, इंडियन रेस्टॉरंट्समध्ये काम करा, तिकडे बरेच स्टुडंट्स घेतात. तर अशा ठिकाणी तुम्ही काम करा जिथे तुम्हाला सुरक्षित वाटेल. तुम्हाला जराही असं वाटलं की ते सुरक्षित नाहीये तर काम करू नका. पैसे नाही मिळाले तर चालतील, आपलं लाईफ आपलं खूप महत्वाचं आहे. आई वडिलांनी तुम्हाला वाढवलंय, खूप मोठं केलंय, खूप उमेदीने इथे पाठवतात ते तुम्हाला जेव्हा इथे ग्रॅज्युएशन किंवा मास्टर्स करायला तुम्ही येता. तर तुम्ही हा विचार करा की आपली आपली फॅमिली पण आहे. नुसतेच पैशांच्या मागे राहू नका की मला हे लोन कमी ठेवायचंय आणि हे पैसे मिळणार, पैसे आपोआप येतात जेव्हा यायचं तेव्हा. पण आपलं आयुष्य, आपली फॅमिली पण महत्वाची आहे, त्यांच्यासाठी पण तुम्ही विचार करा. आणि मला माहिती आहे कदाचित 19, 20, 22व्या वर्षी ह्या गोष्टी कळत नाहीत. मला पण माझी आई म्हणायची की तुला एवढं वय झालं ना की तुला कळेल, तुला मुलं झाली की कळेल. ते तशा गोष्टी आहेत या की तुम्हाला त्या ठराविक गोष्टी काही वयानंतरच कळतात. इथे त्या मानाने मी बऱ्याचदा बघते की मुलं खूप लवकर मॅच्युअर होतात, कारण त्यांची आई वडील त्यांना हायस्कूल नंतरच त्यांना डॉर्मिटरी म्हणजे बाहेर राहायला लागतं कधी कधी युनिव्हर्सिटीमुळे, त्यामुळे ते जास्त मॅच्युअर असतात. पण मी बघते की आपले मुलं 24-25 वर्षापर्यंत घरातच असतात आणि अचानक तुम्ही त्यांना मास्टर्स करायला इथे पाठवता, त्यांच्यासाठी सगळं नवीन असतं. परत हातात पैसे असतात, लोन असतं, पण त्यांना माहिती आहे की आई वडिलांचा सपोर्ट पण आहे, एकदम कुठेतरी पडणार नाही, त्यामुळे थोडं फ्रीडम जास्त मिळतं. सो थोडा विचार करा, फ्रीडम किती वापरायचं हाही विचार करा. अंधार लवकर पडतो, आपण नवीन ठिकाणी आहोत, तर त्याप्रमाणे कल्चरली आपण आपल्या सुरक्षित जागेत राहिलेलं चांगलं. म्हणजे आम्ही इथे राहून सुद्धा इतके वर्ष मी कधी 9 नंतर बाहेर थांबली नाहीये. माझी इच्छाही होत नाही. लोक मला विचारतात तू कधी जातेस का इथे पबमध्ये वगैरे, मी सांगते नाही, कारण मला माहिती आहे इथे डाऊनटाऊन प्रकार आहे. डाऊनटाऊन म्हणजे एक शहरात दादर किंवा जिथे जास्तीत जास्त रेस्टॉरंट असतात, सगळं वॉकिंग डिस्टन्स. तिथे मी अशा घटनाही ऐकते की इथे गोळीबार झाला, कोणाचं डोकं सटकलं त्याने गोळी मारली, कोणी अल्कोहोल घेतलं म्हणून त्याने गोळी मारली, रात्री लोक बेफाम गाड्या चालवतात, ऍक्सिडेंट्स होतात. त्यापेक्षा आपण आपलं घरी आलेलं बरं आहे की नाही. आपल्याला जेवायचं रात्रीचं आधीच आणून ठेवा, जेवायची सोय करून ठेवा किंवा घरी बनवा. इथे फ्रोझन फूड मिळतं, फ्रीजमध्ये आणून ठेवा, उशिरा बाहेर पडू नका.
योग्य संगतीत राहा, योग्य युनिव्हर्सिटी आणि योग्य कॅम्पसवाले जॉब्स सिलेक्ट करा. मला एवढाच सल्ला द्यायचा होता. त्या मुलांचे जे फोटो मी तुम्हाला दाखवणार आहेत, त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या आई वडिलांना हिंमत मिळो की ते त्यांचा लॉस बेअर करू शकतील. पण बाकी जे सगळे इंडियन स्टुडंट्स इकडे येत आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की सुरक्षित राहा आणि व्यवस्थित राहा. अमेरिकेत खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, खूप लोक इथे येतात, त्यांना खूप नावही कमवतात. म्हणजे आता इथे जेवढे जेवढे मोठे मोठे सीईओज आहेत ते पण इंडियन्सच आहेत. तर जितक्या चांगल्या गोष्टी पण आहेत तितक्या वाईट पण आहेत. आपण काय घ्यायचं आणि काय सोडायचं हे शेवटी आपल्यावर आहे. हे शेवटी आपलेच संस्कार आहेत, तेच मी परत सांगते. पण इथे आल्यावर कधी कधी आपण ते विसरतो, कारण आपण नवीन कल्चरमध्ये येतो आणि वाहवून जातो की अमेरिकन कल्चर आहे. थोडं सांभाळून राहा, बस एवढंच सांगायचं होतं मला. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. नमस्कार. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या ओळखीत जर कोणी स्टुडंट्स असतील किंवा कोणते स्टुडंट्सचे पॅरेंट्स असतील तर त्यांना हा आवर्जून व्हिडिओ फॉरवर्ड करा. बऱ्याचदा पॅरेंट्सना माहीत नसतं इकडचं कल्चर आणि मुलांशी संपर्क साधू शकत नाहीत बरेचदा, तर त्यांना हा व्हिडिओ कामाला येईल, त्यांना त्याच्यातनं उपयुक्त सल्ला मिळेल, थोडीशी अमेरिकन कल्चरची माहिती मिळेल माझ्या व्हिडिओच्या थ्रू. तर मी माझा पार्ट केला, आता तुम्ही करा आणि स्टुडंट्स आणि स्टुडंट्सच्या पॅरेंट्सना, आईवडिलांना नक्की नक्की फॉरवर्ड करा. त्याच्याने हा मेसेज आणि सगळे इंडियन स्टुडंट्स इथे सुरक्षित राहतील.
आणि हा माझा मेसेज जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, ही कळकळीची विनंती.
माझ्या चॅनलचं नाव आहे SonalFromUSAMarathi.
आणि सबस्क्राईब करा.